नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज इथे बघा आपण साखरपुड्याची ही साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे, त्यावरती आपण सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्ही गोल गळ्यावरती अशा पद्धतीप्रमाणे सिंपल लेस लावून मी अतिशय सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे। तर इथे बघा पहिल्यांदा आपण माफे बघूया। इथे 5.5 इंच मी शोल्डर घेतलेली आहे मैत्रिणींनो, 6 इंच मी मुंडाखोली घेतलेली आहे, 9.25 इंच माझी छातीचा चौथा भाग आहे आणि 35 कंबर आहे। त्या पद्धतीप्रमाणे मापे टाकून घेतली। पूर्ण उंची 13.5 अधिक 14.5 इंच, 2.5 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे, खालून गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे मी हा बॉक्स आखून घेतलेला आहे। गळ्याची रुंदी माझी इथे गळा रुंदी माझी ही तयार गळा माझा हा 10 इंचाचा तयार होणार, त्या पद्धतीप्रमाणे 10.5 इंच मी अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेली आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे मी गोलाकार दिलेला आहे। त्याच्यानंतर इथे बघा आपण उलट भागावरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे व्यवस्थित। आता इथे बघा आपले जे मोठे काठ होते साडीवरती ते मी बाहीला जोडणार आहे, जे छोटे काठ आहे ते मी खाली त्याच पद्धतीप्रमाणे ठेवलेले आहे। इथे गोलाकार मी काढून घेतलेला आहे, गळ्याचा आकार गोलच ठेवलेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे उलट भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्या कडेने पूर्णपणे इथे आपण शिलाई करून घ्यायची। त्याच पद्धतीप्रमाणे अस्तर आणि आपण मेन फॅब्रिक व्यवस्थित पूर्णपणे कडेने शिवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपली मेन फॅब्रिक आणि अस्तरवरती शिलाई करून झालेली आहे। आता गळ्याचा आकार मी आतून कट करून घेतला व्यवस्थित, दोन्ही भाग जुळवून घेतले आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। बघा आता इथे खूप सुंदर अशी आपली साखरपुड्यासाठी ही डिझाईन आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित बघा, काही नाही फक्त लेस आहे, गोट आहे, खूप सुंदर असा उठून दिसतो कारण की ग्रीन कलरची आपली साडी आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता गळ्याचा आकार आपण व्यवस्थित कट करून झाला, मेन फॅब्रिक पण एक्स्ट्रा होतं ते व्यवस्थित कट करून टाकलं। आता इथे नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स, खालच्या टक्ससाठी अर्धा अर्धा इंचाचे टक्स आणि रुंदी आपण 4.5 इंच घेतलेली आहे। अर्धा इंच रुंदी आणि 4.5 इंच इथं उंची टक्सची घेतलेली आहे बघा। आता त्याच्यानंतर इथे बघा कंबरपट्टीसाठी 1.5 इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे। सरळ पट्टीवरती सरळ पट्टी ठेवलेली आहे। एका साईडने मी पट्टी फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे। पट्टी बाहेर काढायची आणि परत एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप देऊन झाल्यानंतर आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि त्याच्यानंतर इथे आपण हात शिलाई घालायची असते। त्या पद्धतीप्रमाणे इथे मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे तिथे हात शिलाईनंतर आपल्याला घालायची असते।
आता इथे बघा मी हा साडीतला थोडासा कपडा कट करून घेतला। अशा पद्धतीप्रमाणे मी सव्वा सव्वा इंचाच्या तिरकस पट्ट्या ह्या काढून घेणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण ह्या गोटला नेहमी लक्षात ठेवायचं। अशा पद्धतीप्रमाणे कट केल्या तर एकसारख्या ह्या पट्ट्या आपल्या येतात। सॉरी मैत्रिणींनी, ते थोडासा व्हिडिओ माझा झालेला नाही। त्या पद्धतीप्रमाणे एका साईडने पट्टी मी तिरक्या पट्ट्या ह्या जोडून घेतल्या पूर्णपणे आणि जोडून घेतल्यानंतर इथे आपण व्यवस्थित सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवत जायचं आणि पट्टी ठेवून व्यवस्थित आपण इथे पूर्णपणे एक थोडीशी रेष अशी ठेवत पूर्णपणे पट्टी ही जोडत यायची। तिरकस पट्टी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे तिरकस पट्ट्या कशा पद्धतीप्रमाणे जोडायच्या त्या। इथे आता इथे बघा जे एक्स्ट्रा कापड असतं ते पुढे व्यवस्थित कट करायचं। त्याच्यानंतर आपल्याला हा सुंदर ग्रीन कलरचा गोट मिळणार आहे। जसा नॉर्मली आपण ब्लाऊजला ज्या पद्धतीप्रमाणे गोट जोडतो त्या पद्धतीप्रमाणेच फक्त पट्ट्या जोडताना हा ते व्हिडिओ झालेला नाही आहे मैत्रिणींनो। तुम्ही नेहमी लक्षात ज्या तिरक्या पट्ट्या मी तुम्हाला दाखवल्या त्या तिरक्या पट्ट्या ज्याचे कोने असतात ते विरुद्ध दिशेला ठेवायचे आणि त्या पद्धतीप्रमाणे त्या पट्ट्या जोडायच्या। पट्ट्या जोडून झाल्यानंतर एका साईडने तुम्ही पट्टी दुमडी करायची आणि त्याच्याभोवती शिलाई करून घ्यायची। शिलाई केलेला भाग वरती घ्यायचा आणि त्याच्यानंतर पट्टी खाली त्या पद्धतीप्रमाणे ती पट्टी सरळ भागावरती ठेवायची आणि एका साईडने आपण जेवढं मार्जिन पकडलेलं आहे पट्टीचं दुमडायला तेवढं मार्जिन पुढे असलं पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे आपण ही पट्टी जोडायला सुरुवात करायची। म्हणजे आपली आतली पट्टीसुद्धा गोट लावताना आपली पट्टीसुद्धा आतमध्ये बाहेर दिसत नाही। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपल्या फिनिशिंगच्या सहाय्याने किती सुंदर असा बारीक गोट आलेला आहे बघा। एक्स्ट्रा जे मार्जिन असतं ते व्यवस्थित नेहमी लक्षात ठेवायचं। आतलं मार्जिन हे व्यवस्थित कट करून पट्टी आतमध्ये आतलं कापड आणि वरचं पट्टी दुमडायची, त्याच्यामध्ये आतमध्ये कापड ते आलं पाहिजे। त्या पद्धतीप्रमाणेच आपला हा गोट हा व्यवस्थित एकदम सरळ आणि खूप सुंदर असा येतो बघा। अशा पद्धतीप्रमाणे गोट लावण्याची खूप सोपी पद्धत आहे। हे बघा, हे बघा एकदम व्यवस्थित आपला हा गोट आलेला आहे। कारण की इथे मी काय केलेलं आहे, पुढच्या गळ्याचा म्हणजे पुढचा भाग आणि ते शोल्डर जोडून घेऊनच गळ्याभोवती पूर्णपणे हा गोट जोडलेला आहे। पुढचा भाग तयार करून दोन्ही शोल्डर जोडून इथे बघा। आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, बॅक साईडला पूर्णपणे पुढचा भाग सोडून द्यायचा आणि मी इथून बघा ही मोत्यांची लेस घेतलेली आहे, कारण साडीचा कलर आपला हा ग्रीन आहे, त्या पद्धतीप्रमाणे ही मोत्यांची लेस पण मी ग्रीन कलरची आणलेली आहे आणि तिथून आपण सुरुवात केलेली आहे वरून जोडायला। जोडताना फक्त एकच करायची, सिंगल कुठने जोडला तरीसुद्धा चालेल त्या पद्धतीप्रमाणे, कारण की त्याच्यानंतर पुढे आपल्याला इथे हात शिलाई पूर्णपणे घालावी लागणार आहे, कारण की ती लेस अशी उचलते बघा, त्याच्यामुळे लक्षात घ्या जोडताना फक्त थोडीशी काळजी घ्या, नाहीतर मोती वगैरे तुटण्याची शक्यता असते।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आता ही लेस पूर्णपणे आपण उजव्या बाजूच्या बाजूला पूर्णपणे पुढेपर्यंत आपण ही लेस जोडून घेणार आहोत। अशा पद्धतीप्रमाणे। तर इथे बघा ही लेस खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, आपल्या साडीवरती पूर्णपणे मॅचिंग झालेले आहे। ही लेस पूर्णपणे मी पुढेपर्यंत ही जोडत नेलेली आहे ब्लाऊजच्या पुढच्या भागापर्यंत। अशा पद्धतीप्रमाणे गोल गळ्यावरती तुम्ही सुद्धा लेससुद्धा थोडी लेस जोडून अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन आणि आपला ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर असा दिसतो। मैत्रिणींनो इथे पूर्ण मी दाखवलेलं आहे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी जोडलेली आहे ही लेस, त्याच्या पुढे मी हात शिलाईसुद्धा घातलेली आहे। तर पूर्ण ब्लाऊज हा माझा तयार झालेला आहे बघा, इथे हा ब्लाऊज तयार झालेला आहे पूर्णपणे। बाहीवरती सुद्धा सुंदर असे हे मोर मी जोडलेले आहेत। बॅक साईडला खूप सुंदर असा लुक आलेला आहे, पुढून सुद्धा बघा, हे बघा। त्याच्यानंतर इथे बघा बाहीवरती मी हे मोर जोडलेले आहेत। त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।